पश्चिम महाराष्ट्रातील खऱ्या अर्थानं स्टार असलेला आणि शरद पवारांचा लाडका मतदारसंघ असलेल्या माढ्यात चित्र स्पष्ट झालंय. कारण महायुतीचे उमेदवार म्हणून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे असणार आहेत, तर महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून धैर्यशील मोहिते पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. खरं तर शरद पवारांनी या मतदारसंघासाठी भरपूर वेळ घेतला, मात्र वेगळी खेळी ते या मतदारसंघाबाबत खेळू शकले नाही. तसा नवा उमेदवार त्यांना सापडला नाही आणि त्यामुळे शरद पवारांनी अखेर अपेक्षित उमेदवाराची निवड या मतदारसंघासाठी केली आणि शरद पवारांच्या या निवडीमुळे पश्चिम महाराष्ट्रातल्या या दोन प्रतिष्ठित मोठ्या राजकीय घराण्याचं राजकारण आता बघायला मिळणार आहे. या दोन्हीही घराण्याचं राजकारण हे पक्षाच्या नावापेक्षाही त्यांच्या स्वबळावर आणि कार्यकर्त्यांच्या जोरावरच आजवर रंगत आलंय. त्यामुळे यंदा माढा मतदारसंघात मात्र दोन मोठ्या राजकीय घराण्यातलं कटशहाचं राजकारण बघायला मिळणार आहे. शरद पवारांनी हट्टाने आपल्याकडे राखून ठेवलेला हा मतदारसंघ ते खेचून आणण्यात त्यांना यश मिळतंय का, किंवा आपला गड राखण्यात भाजपला यश मिळणार का, हे आता बघावं लागणार आहे. एकंदरीतच काय आहे या मतदारसंघाचा कौल जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. पश्चिम महाराष्ट्रात Madha Lok Sabha मतदारसंघातील निवडणूक प्रतिष्ठेची मानली जाते. दोन हजार आठ मध्ये या मतदारसंघाची स्थापना झाली तेव्हा sharad pawar इथून निवडून आले होते. सोलापूर आणि सातारा जिल्ह्यात पसरलेल्या या लोकसभा मतदारसंघातील राजकारणावर एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि विशेष करून शरद पवारांचा दबदबा राहिलाय. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींची लाट असतानाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तत्कालीन नेते आणि माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी माढ्याचा गड एक हाती राखला होता आणि ते मोठ्या मताधिक्यांनी निवडून आले होते. sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं लोकसभा निवडणुकीसाठी आपली उमेदवारी यादी जाहीर करत सातारा आणि रावेर मतदारसंघातील उमेदवारांची घोषणा केली. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वाटेला दहा जागा आल्या असून पहिल्या दोन याद्यांमध्ये सात आणि आज दोन उमेदवार जाहीर करत पवारांच्या राष्ट्रवादीनं आतापर्यंत एकूण नऊ उमेदवारांची घोषणा केली आहे. मात्र त्यांनी हातचा राखून ठेवलेल्या माढ्यातून अजून अधिकृतरित्या उमेदवारी जाहीर झाली नसली तरीही माध्यमातून आलेल्या बातम्यानुसार आणि खुद्द शरद पवारांनी दिलेल्या कबुलीनुसार महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून धैर्यशील मोहिते पाटील यांनाच ती उमेदवारी मिळणार आहे.
भाजपनं उमेदवारी दिलेल्या माढा मतदारसंघात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी पवारांना दुसरा कुठलाही नवा उमेदवार सापडला नाही आणि म्हणूनच त्यांनी विजयसिंह मोहिते पाटलांच्या घरातील धैर्यशील मोहिते पाटील यांना हाताशी धरून त्यांनी आपल्या पक्षात घेऊन माढ्यातून उमेदवारी देण्याची चाचपणी केली आहे. धैर्यशील मोहिते पाटील तेरा एप्रिलला अकलूज मधल्या एका कार्यक्रमात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. मोहिते पाटलाच्या निकटवर्तीय यांनी शरद पवारांची पुण्यात भेट घेऊन त्या कार्यक्रमाची तपशीलवार आखणी केली. त्यानुसार तेरा एप्रिलला अकलूज मधल्या विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुलनात मोठा मेळावा आयोजित करून त्या मेळाव्यात धैर्यशील मोहिते पाटलांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं निश्चित झालंय, अशा बातम्या मराठी माध्यमांनी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर sharad pawar यांनी एका पत्रकार परिषदेतही ही बातमी स्पष्ट केली आहे. खरं तर Madha Lok Sabha मतदारसंघात रणजितसिंह निंबाळकर यांना टक्कर देण्यासाठी पवारांना नव्या दमाचा कोणताही वेगळा तरुण आढळलाच नाही, हेच त्यांच्या खेळीवरून दिसून येत आहे. विजयसिंह मोहिते पाटील हे आधीपासूनच पवारांचे समर्थक होते. ते पवारांच्या मंत्रिमंडळात कित्येक वर्ष मंत्री राहिलेत. शरद पवारांनंतर दोन हजार नऊ मध्ये ते Madha Lok Sabha मतदारसंघाचे खासदार होते, परंतु दोन हजार चौदा नंतर देशात मोदी लाट आली, त्यानंतर मात्र मोहिते पाटलांचा होरा बदलला. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपने त्यांचा मुलगा रणजितसिंह मोहिते पाटील यांना आमदार केलं. तेव्हापासून मोहिते पाटील भाजपशी संलग्न होते, परंतु आता धैर्यशील मोहिते पाटलांची राजकीय महत्वाकांक्षा फुलली. त्यांनी रणजितसिंह निंबाळकर यांना बाजूला करून आपल्यालाच माढ्यातून उमेदवारी मिळावी असा भाजपकडे आग्रह धरला होता, परंतु भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याच पारड्यात वजन टाकलं. त्यामुळे मोहिते पाटलांना दुसरा मार्ग स्वीकारल्याशिवाय पर्याय उरला नाही. त्यातूनच मोहिते पाटलांनी आपला जुनाच राष्ट्रवादी काँग्रेसचा मार्ग निवडला. त्यामुळे Madha Lok Sabha मतदारसंघात रणजितसिंह निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील अशी टक्कर पाहायला मिळणार आहे. रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय मामा शिंदे उतरले होते. तेच संजय मामा शिंदे रणजितसिंह निंबाळकर यांच्या बाजूने प्रचारात उतरलेत, कारण त्यांना भाजपनं आमदारकीसाठी मदत केली आहे. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटलांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला तरी ते माळशिरस मधला आपला मर्यादित प्रभाव संपूर्ण माढा मतदारसंघात कसा पसरू शकतात यावर त्यांच्या यशाचं गणित अवलंबून आहे. थोडक्यात पवारांनी ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात हे शरद पवारांच्या पक्षाचं स्वरूप राहिलंय. पवारांनी कुठलाही पक्ष स्थापन करू देत, त्यांनी आपल्या पक्षाचं भरणपोषण काँग्रेसचेच नेते आपल्या पक्षात खेचून घेऊन गेलाय. आता याचंच प्रत्यंतर माढा मतदारसंघात दिसतंय.
खरं तर दोन हजार एकोणीसला देखील हा मतदारसंघ चांगलाच गाजला होता. त्यावेळी लोकसभा निवडणुकांच्या काही दिवस आधी माढा आणि शरद पवारांना पाडा अशी सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल झाली होती. सगळी राजकीय परिस्थिती पाहता मी माढ्यातून पुन्हा लढणार नाही असा पवित्रा शरद पवारांनी त्यावेळी घेतला होता. तर त्याला कारण त्यांनी पार्थ पवारांच्या उमेदवारीचं दिलं होतं, कारण एका घरातून किती उमेदवार लढणार असं त्यांनी त्यावेळी विचारलं होतं आणि आपण राज्यसभेवर प्रतिनिधित्व करू असं ते म्हणाले होते. त्यावेळी दुसरीकडे मोहिते पाटलांनी शरद पवारांची साथ सोडून नरेंद्र मोदींचं नेतृत्व मान्य केलं होतं. दोन हजार एकोणीस मध्ये मोहिते पाटील यांच्या माळशिरस मधून निंबाळकरांना एक लाखाहून अधिक मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे निंबाळकर पंच्याऐंशी हजार मताधिक्यांनी निवडून आले होते. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय शिंदे यांचा पराभव झाला होता. यंदा मात्र आता माढा मतदारसंघात काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे, कारण महायुतीचे उमेदवार म्हणून माढा मतदारसंघात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे असणार आहेत, तर शरद पवारांकडून धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी मिळणार आहे. त्यामुळे दोहेरी काटेकी टक्कर या मतदारसंघात बघायला मिळणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.